नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समितींचे कांदा बाजार भाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती कोपरगाव या ठिकाणी आवक एकवीसशे क्विंटल, कमीत कमी शंभर रुपये क्विंटल, सर्वसंद्र तेराशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारनेर या ठिकाणी आवक चौदा हजार चारशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र अकराशे पंचवीस रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सोळाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहता आवक तीन हजार चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दोनशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र बाराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सोळाशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.